नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे कृती समितीच्या वतीनं संगमनेर प्रांत कार्यालयावरती धडक मोर्चा घेऊन आपण सर्वजण अकोल्यातून या ठिकाणी आलेलो आहोत. हा संदेश देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की आम्ही नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे घेऊन गेल्याशिवाय या चौकातून उठणार नाही. आणि अशा पद्धतीनं आंदोलन अकोल्यानी नेहमीच महाराष्ट्राला दिशादर्शक आंदोलन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हे आंदोलन यानंतरचा टप्पा आदरणीय अजितजी नवले साहेब असतील, या कृती समितीचे बाजीरावजी दराडे असतील, या सर्वांनी आपल्याला सूचना केलेल्या आहेत. त्यानुसार हे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं, ही ठिणगी भडका झाल्याशिवाय राहणार नाही आणि चाकणचं झाकण यानंतरच्या टप्प्यामध्ये आपल्याला बंद करायचंय. म्हणून डॉक्टर अजितजी नवले साहेबांनी ज्या सूचना केल्यात त्या कृपया फॉलो करा. सावलीच भेटेल असं काय नाही. आपण आता त्या ज्या खुर्च्या उन्हात आहेत तिथे दोन मिनिटात सावली येणार आहे. कृपया सर्व मित्रांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं आणि या आंदोलनासाठी उपस्थित सर्व नेते मंडळींचं, या विभागाचे आदरणीय सत्यजितजी तांबे साहेबांचं, सर्वांचं या ठिकाणी या आंदोलनात स्वागत करत असताना मी ही रेल्वे घेऊन गेल्याशिवाय अकोले तालुका स्वस्थ बसणार नाही ही ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मी.